ए मनू, कुठे चाललोय आपण?
फिरायला फिरायला
गाडीत कुठे चाललोय फिरायला आपण? हा, कुठे चाललोय आपण?
हैदराबादला पण तिकडं पण
कुठे चाललोय?
तिकडं सोडलं एकदा की आपण चालत जायचं.
सप्तशृंगी गडावर चाललोय. कुठे? देवीच्या, वणीची देवी आहे ना सप्तशृंगी, त्या ठिकाणी चाललोय. बाप्पा करायचं, दर्शन घ्यायचं.
आता हिला काय घ्या म्हणा आले. ती रेल्वे जाताना नाही का ती धबधबा पिक्चर दाखवल्या बाई सांगणार. काय बाळा, घाण लागली पायाला, काय लागली बघ.
नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आत्ता मी नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गड त्या ठिकाणी आलेलो आहे. आपणा सर्वांना माहिती असेल की 3.5 शक्तिपीठापैकी एक अर्ध शक्तिपीठ या ठिकाणी सप्तशृंगी मातेचं मंदिर हे मानलं जातं. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी माता असं चार ठिकाण जी मंदिरं आहेत ती 3.5 शक्तिपीठापैकी मानले जातात. मंदिर आहे ते सह्याद्री पर्वताच्या जे पूर्व पश्चिम रांगा आहेत हे मंदिर वसलेलं आहे. गेले का आतमध्ये? असं बोट घाल, बोट घाल, असं बोट घाल. कुठे चाललो हे मनू? कुठे चाललो आपण? मनू कुठे चाललो आपण? हा, बाप्पा करायला ना? हा, ट्रेन मध्ये, बरोबर, ट्रेन मध्ये चाललो आपण. बाहेर जरा पाऊस पडत आहे, धुकही मोठ्या प्रमाणात आहे आणि सगळी सोबत कुटुंब असल्यामुळे, लहान बाळ असल्यामुळे आम्ही आता रोपवेच्या मार्गाने देवीचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. एका साईडने चढायचं आणि एका साईडने उतरायचं.
आज जर बघितलं आपण तर विकेंड असल्यामुळे, रविवार असल्यामुळे भाविकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून हे असे भाविक येतात देवीचं दर्शन घेण्यासाठी. वणीच्या सप्तशृंगी देवीची पौराणिक कथा सांगायची झालं तर ब्रह्मदेवाच्या कमंडळूपासून गिरिजा महानदीचं जे रूप आहे ते रूप म्हणजे ही सप्तशृंगी माता. हे मंकी कोण आहे, कोण आहे मंकी? सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्या सर्वांनी, सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्या. छानपैकी दर्शन झालं. पौराणिक कथामध्ये हनुमंतरायाने द्रोणागिरी पर्वत उचलून घेऊन जाताना त्या पर्वताचा काही भाग ह्या ठिकाणी पडलेला आहे आणि ते आता आपण सप्तशृंगी गड म्हणून ह्या ठिकाणी ओळखलं जातं. देवीचं जे महात्म्य आहे, देवीचं रूप असं आपण बघतो, ते कानावर त्यांनी हात ठेवलेला आहे. त्याच्या मागचं कारण असं म्हटलं जातं की देवी श्लोक ऐकत असते आणि त्याच्यामुळे ते ऐकण्यासाठी, एक चित्त ऐकण्यासाठी तिने त्या ठिकाणी असं त्यांची जी देवीची जी मुद्रा आहे ती त्या ठिकाणी अशी हातावर कानावर हात ठेवलेला आहे. आणि महिषासुराचा वध करून ही देवी ह्या ठिकाणी वास्तव्यास आलेली आहे, असं ह्या देवीचं महात्म्य आहे. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ह्या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. नवसाला पावणारी अशी ही सप्तशृंगी माता आहे. फुल विक्रेते असतील, प्रसाद विक्रेते असतील, ह्या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेले आहेत.
एक मिनिट.